हरि ओम. रामरक्षेला तयार. रामरक्षा स्तोत्रम. ओम श्री गणेशाय नमः. अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिक ऋषिः, सीतारामचन्द्रो देवता, अनुष्टुप् छन्दः, सीताशक्तिः, श्रीमद्हनुमानकीलकम्. श्रीरामचन्द्रप्रीत्यर्थे रामरक्षास्तोत्र जपे विनियोगः.
अथ
ध्यानं. ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषां बद्धपद्मासनस्थं पीतं वासो वसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीता मुखकमलमिलल्लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं दधतमुरुजटामण्डनं रामचन्द्रम् इति ध्यानम्.
चरितं
रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतूलधनुर्बाणपाणिं नक्तं चरान्तकं जगत्रातुम् आविर्भूतमजं विभुं.
स्वलीलया
रामरक्षां पठेत् प्राज्ञः पापघ्नीं सर्वकामदां. शिरो मे राघवः पातु भालं दशरथात्मजा. कौसल्येयौ दृशौ पातु विश्वामित्रप्रियश्रुति. घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः. जिह्वा विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दिता. स्कन्धौ दिव्यायुधः पातु भुजौ भग्नेशकर्मुकः.
करौ सीता
तापतिः पातु हृदयं जामदग्निजित्. मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रया. सुग्रीवेशकटी पातु सक्थिनी हनुमत्प्रभु. ऊरु रघुतमः पातु रक्षः कुलविनाशकृत्. जानुनी सेतुकृत् पातु जङ्घे दशमुखान्तकः. पादौ विभीषणश्रीदः पातु रामोऽखिलं वपुः. एतां रामबलोपेतां रक्षां ह्या सुकृती पठेत् स चिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत्. भूतलव्योमश्चारिणश्छद्मचारिणः न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितं रामनामभिः. रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरत् नरो न लिप्यते पापैर्भुक्तिं मुक्तिं च विन्दति. जगज्जेत्रैकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कण्ठे धारयेत्तस्य करस्था सर्वसिद्धयः. वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरेत् अव्याहताज्ञा सर्वत्र लभते जयमङ्गलम्. आदिष्टवान्यथा स्वप्ने रामरक्षा इमां हर तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः.
कल्पवृक्षाणां श्रीरामः सकलापदाम् अभिरामस्त्रिलोकानां रामः श्रीमान् सनप्रभु। तरुणौ रूपसम्पन्नौ सुकुमारौ महाबलौ पुण्डरीकविशालाक्षौ चीरकृष्णाजनाम्बरौ फलमूलाशिनौ दान्तौ तापसौ ब्रह्मचारिणौ पुत्रौ दशरथस्यैतौ भ्रातरौ रामलक्ष्मण शरण्यौ सर्वसत्त्वानां श्रेष्ठौ सर्वधनुष्मतां रक्षकुलनिहन्तारौ त्रायेतान्नो रघुत्तमौ। आप्तसज्जधनुषा विशस्पृशा वक्षया शुभनसङ्गसङ्गिनौ
रक्षणाय मम
रामलक्ष्मणावग्रतः पथि सदैव गच्छताम्। सन्नद्धः कवची खड्गी चापबाणधरो युवा गच्छन्मनोरथोऽस्माकं रामः पातु स लक्ष्मणः। रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स्थः पुरुषः पूर्णः कौसल्येयो रघुत्तमः। वेदान्तवेद्यो यज्ञेशः पुराणपुरुषोत्तमः जानकी वल्लभः श्रीमान् अप्रमेय पराक्रमः। इत्येतानि जपे नित्यं मद्भक्तः श्रद्धयान्वितः अश्वमेधाधिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः। रामं दुर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्दिव्यैर्न ते संसारिणो नरः।
रामं
लक्ष्मणं पूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्थं करुणार्णवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारि। रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः। श्रीराम राम रघुनंदन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम।
श्रीरामचंद्र
चरणौ मनसा स्मरामि श्रीरामचंद्र चरणौ वचसा गृह्णामि श्रीरामचंद्र चरणौ शिरसा नमामि श्रीरामचंद्र चरणौ शरणं प्रपद्ये। माता रामो मत्पिता रामचंद्रः स्वामी रामो मत्सखा रामचंद्रः सर्वस्वं मे रामचंद्रो दयालुः। नान्यं जाने नैव जाने न जाने। दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजः पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनं। लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथ कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये।
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम्. आपदाम् अपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. भर्जनं भवबीजानां अर्जनं सुखसंपदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं. रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे. नाभीताक्षरं रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम्. रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. इति श्रीबुधकौशिकविरचितं श्रीरामरक्षास्तोत्रं संपूर्णं. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु. हरि ओम. भगवद्गीतेकडे वळूया. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. सत्वरजतमांचंच वर्णन चाललेलं आहे. त्या 19वा श्लोक आहे. नान्यं गुणेभ्यः कर्तारं यथा यदा द्रष्टानुपश्यति गुणेभ्यश्च परं वेत्ति मद्भावं सोऽधिगच्छति. नाही, मग तो झालेला श्लोक हा, पुढचा श्लोक येतोय. 21वा श्लोक घ्यायचा आहे आता. अर्जुन म्हणतोय आता हे सगळं गुणांचं वर्णन ऐकलं आणि त्याच्या लक्षात आलं की गुण किती चांगल्या वर्तन जर सत्वगुणाचं वर्तन जरी झालं तरी त्याला मुक्ती मिळणार नाहीये, तो पुन्हा पुन्हा जन्ममरणाच्या फेऱ्यात अडकून पडेल. आणि म्हणून अर्जुनाचा पुढे प्रश्न आहे, तो महत्वाचा आहे, त्याचं उत्तर भगवंत देणार आहे. अर्जुन उवाच कैर्लिंगैः स्त्रीन् गुणान अतीतो प्रभो भवति प्रभो किमाचारः कथं चैतान स्त्रीन् गुणान अतिवर्तते. आता गुणातीत जाणं ह्याचा प्रश्न विषय इथे आलेला आहे. गुणांच्या पलीकडे जायचं आहे, कारण मुक्ती पाहिजे असेल तर गुणांच्या पलीकडे गेलं पाहिजे, त्रिगुणातीत व्हायला पाहिजे. आणि म्हणून अर्जुनाचा तोच प्रश्न आहे की तिन्ही गुणांच्या पलीकडे गेलेला पुरुष जो आहे की सगळ्यांच्या पलीकडे येतो, तर त्याचं लक्षण कुठलं आहे? जसं मागे त्यांनी स्थितप्रज्ञाचं लक्षण विचारलं होतं, स्थितप्रज्ञेचं का भाषा समाधिस्थ केशव वगैरे. तिसरं तो विचारते की तिन्ही गुणांच्या पलीकडे गेलेला पुरुष कोणत्या लक्षणांनी युक्त असतो, त्याची काय लक्षण, त्याला ओळखायचं कसं, म्हणजे त्याचं आचरण कसं असतं. तसंच हे प्रभो, मनुष्य कोणत्या उपायाने तीन गुणांच्या पलीकडे जातो? कारण भगवंतांनी सांगितलं तीन गुणांच्या पलीकडे गेल्याशिवाय मुक्ती नाही. मुक्ती जर पाहिजे असेल तर मग पलीकडे जायचं कसं हा सुद्धा प्रश्न आहे. म्हणून अर्जुनाने बरोबर प्रश्न विचारला की तीन गुणांच्या पलीकडे गेलेला पुरुष आहे त्याचे लक्षणं काय, म्हणजे कळेल बा तीन गुणांच्या पलीकडे गेलाय, आणि जायचं असेल तर कसं जायचं. दोन्ही प्रश्न त्यांनी एकदम विचारले. दोन्ही प्रश्नांची उत्तरं भगवंत देत आहेत. श्री भगवान उवाच प्रकाशं प्रच प्रवृत्तींच मोहमेव च पांडव न द्वेष्टि संप्रवृत्तानि न निवृत्तानि कांक्षति. हा 22वा श्लोक आहे. हा भगवंत म्हणतात, अर्जुना, जो पुरुष सत्वगुणाचे कार्यरूप प्रकाश, त्यांना मागे पाहिलं नाही, सत्वरूप हा प्रकाशमय आहे आणि त्याचं कार्यरूप काय, तर सत्कर्म होतात, निष्काम कर्म होतात, चांगल्या प्रकारची कर्म होतात, हे त्याचं प्रकाश कर्मरूप आहे त्याचं. तर प्रकाश असून कर्मरूप आहे. रजोगुणाचं कार्यरूप काय आहे, तर प्रवृत्ती, सकाम कर्म, कर्म करणे, कार्यरत राहणे साधं, ही त्याची कर्मप्रवृत्ती आहे किंवा कार्यरूप म्हटलेलं आहे त्यांनी. आणि तमोगुणाचं कार्यरूप आहे मोह, आणि मोहातनं विपरीतच काम करायची, सगळे चुकीची कर्म करायची. ह्या प्रत्येक गुणाचं स्वरूप आणि कार्यरूप या ठिकाणी वर्णन केलेलं आहे भगवंतांनी. आणि मग तो पुढे म्हणतात की हे तिन्ही जरी प्राप्त, तिन्हीपैकी आई जरी प्राप्त झालं तरी तो त्याचा विषाद मानत नाही, तो त्रिगुणांच्या पलीकडे गेलेला आहे. म्हणजे चांगल्या कर्माचा आनंद मानत नाही, सकाम कर्माच्या फळाची इच्छा ठेवत नाही, विपरीत कर्म तर लक्षातच घेत नाहीत, ह्या सगळ्याच गुणांच्या पलीकडे गेला असा अर्थ आहे. म्हणून भगवंत म्हणतायत की ही जी तिन्ही गुणांचं जे कार्यरूप आहे त्याचा काही विषाद नाही त्याला, म्हणून त्याच्या पलीकडे गेला. प्राप्त झाली काय नाही झाली काय, तर कशाची इच्छाच करत नाही, म्हणजे गुणांच्या परिणामाची सुद्धा तो इच्छा करत नाही. हे त्याचं लक्षण आहे. मगाशी अर्जुनाने लक्षण विचारलं ना, हे गुणातीत झालेल्या आत्म्याचं लक्षण आहे आणि म्हणून तो त्रिगुणांच्या पलीकडे गेला असं म्हणता येईल. ठीक आहे, बाकीचं वर्णन पुढे उद्या बघू आपण. त्या ठिकाणी थांबूया. हरिओम.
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 हरिओम गुरुजी.
हरिओम गुरुजी.
हरिओम गुरुजी.
हरिओम गुरुजी.
हरिओम गुरुजी.